नमस्कार मित्रांनो, मी ND Patil Pilivkar, Reform Agro Solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण याच्या मागचा जो व्हिडिओ बघितला तो फ्लावरिंगपर्यंतचा डावणी व्यवस्थापन याचा बघितला. सगळ्यात मोठी समस्या जी आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीजमध्ये आहे ते फ्लावरिंगचा पिरियड जो आहे, फ्लावरिंगचे दिवस जे आहेत हे 8 ते 10 दिवस किंवा उशिरा जर बागा छाटलेल्या असतील तर साधारणतः 10 ते 12 दिवस, कधी कधी 13-14 दिवसापर्यंत नोव्हेंबर एंडच्या बागेंना सेटिंगला लागतो. आणि या काळामध्ये जर पाऊस आला फ्लावरिंगमध्ये तर विशेषतः ज्या इलॉंगेटेड व्हरायटी आहेत, लांब व्हरायटी आहेत, याच्यामध्ये कुजीची समस्या खूप मोठी आहे. गळ वेगळी आणि कूज वेगळी. गळीबद्दल आपण आज बोलणार नाही आहोत, त्याचा वेगळा आपण एखादा व्हिडिओ करणार आहोत किंवा इतर मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये गळीबद्दलचे मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. तर मित्र हो, कूज हा जो विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि खूप असा लोकांना भीती दाखवणारा आणि प्रचंड मोठं नुकसान होणारा असा हा कूज फ्लावरिंगमधली हा आहे. मात्र मित्रांनो, आपल्याला थोडेसे जर आपण कष्ट घेतले तर <coughs> तर आपण ही कूज खूप चांगल्या पद्धतीनं वाचवू शकतो, खूप चांगल्या पद्धतीनं वाचवू शकतो. आणि कूज होऊ नये म्हणून आपल्या ह्या द्राक्ष इंडस्ट्रीजमध्ये एवढे प्रॉडक्ट आलेले आहेत की त्याची गिनतीसुद्धा आपण करू शकत नाही, ते प्रॉडक्ट आपण मोजू पण शकत नाही आहे. मात्र मित्रांनो, एवढे महागडे प्रॉडक्ट आपण घेऊन कूज थांबवण्याचा आपण प्रयत्न करतो, वेगळे वेगळे प्रयोग करतो. मात्र हे प्रयोग करत असताना आपल्या बागेतल्या वाऱ्याच्या विरुद्ध बाजूच्या 4 लाईन ज्या आहेत ह्या कंट्रोल ठेवून खरंच तो प्रॉडक्ट कुजीवर काम करतो आहे किंवा नाही आहे याचा कोणीही अभ्यास करत नाही आहे. तर मित्र हो, आजपर्यंत मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये जे काही लांब द्राक्षाची कूज होऊ नये म्हणून प्रयोग जे केलेले आहेत, या एखाद दुसरा वर्ष मला पण फटका बसला, कारण मी पण ठाम नव्हतो. आणि अतिशय स्वस्त प्रॉडक्ट जर असेल आणि ते प्रॉडक्ट कुठल्याही कंपनीचं नसेल आणि आपल्या घरच्या औषधाच्या खोलीमध्ये पडलेला असेल आणि त्याचा वापर करणं म्हणजे थोडंसं लोकांना हास्यास्पद वाटतं. मात्र मित्र हो, मी आज सांगतो तुम्हाला, माझ्या मोबाईलमध्ये साधारणतः 40,850 नंबर फीड आहेत. माझ्या मोबाईलमध्ये 40,850 मोबाईल फीड आहेत. यातील मित्राचे, नातेवाईकांचे खूप किती असणार आहेत, एक 300, 400, 500 आपण पकडू. मात्र हे 40,000 नंबर जे आहेत, 40,000च्या वर, हे सगळे शेतकऱ्यांचे नंबर आहेत. आणि त्यातल्या त्यात यातले जवळपास 80% नंबर जे आहेत हे द्राक्ष बागायतदारांचे आहेत. तर ह्या सगळ्यांनाचा मी फीडबॅक घेतो, सगळ्यांकडून मी सुद्धा शिकतो, शिकत शिकत शिकतो आणि सगळ्यांनी मला जो फीडबॅक देतात, परत प्रतिक्रिया देतात, याच्यावरून माझा एवढा मोठा मित्रपरिवार तयार झालेला आहे. तर मित्रांनो, कूज ही अतिशय साधी गोष्ट आहे, स्वाभाविक आहे आणि नैसर्गिक आहे. याच्याकडे जर शास्त्रीयदृष्ट्या आपण बघितलं तर त्या पद्धतीनं आपण ही कूज खूप चांगल्या पद्धतीनं आपण थांबवू शकतो. आणि हे कूज थांबवण्यासाठी आपल्याला M45 किंवा अँट्रॅकॉल म्हणजे प्रोपिनेप ह्या दोन्हीपैकी एक, पोटॅश आणि सल्फर, पोटॅश 50 किलोच्या बॅगमधलं, एवढ्या तीनच प्रॉडक्टनं आपण कूज अजिबात होऊ देत नाही. पोटॅश फ्लावरिंगमध्ये जर गेलेलं असेल तर बऱ्याचशा लोकांना वाटतं आमचा पॉईंट निघणार नाही, आमच्या द्राक्षमण्याला लांबी मिळणार नाही, किंवा गोल व्हरायटीवाल्यांना असं वाटतं की आम्हाला फुगवण मिळणार नाही आहे. मित्र हो, असं 1% सुद्धा नाही आहे, असं 1% सुद्धा नाही आहे. तर फ्लावरिंग अवस्थेमधली ही कूज कशी थांबवायची मित्र हो, ह्याबद्दल आपण आता हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ बनवतो आहे आणि तो आपल्या सगळ्यांना खूप कामी पडेल अशी आशा बाळगतो. जवळपास मागच्या वर्षी आणि पलीकडच्या वर्षी साधारणतः 25 ते 30 हजार शेतकऱ्यांनी हा प्रयोग केला, त्यातून ते पूर्णपणे वाचलेले आहेत. कारण कूज या कारणावर 10 ते 15 हजार रुपये प्रति एकर आपण खर्च करतो. मित्र, 1000 ते 2000 रुपये प्रति एकरमध्ये जर समजा 10 दिवसातले 5 दिवस जरी पाऊस असला तरी आपण 1,500 ते 2,000 रुपयेमध्ये आपली कूज पूर्णपणे थांबवू शकतो. आणि हा प्रॉडक्ट कुठल्याही कंपनीकडं नाही, कुठल्याही कंपनीकडं अजिबात नाही आहे. तर मित्र हो, M45 किंवा अँट्रॅकॉल, त्यात अँट्रॅकॉल महाग पडतं, M45 स्वस्त पडतं आणि 50 किलोच्या बॅगेतलं पोटॅश आणि सल्फर 80% WDG. Mancozeb किंवा प्रोपिनेपचं प्रमाण आहे 1 लिटर पाण्याला 2.5 ग्रॅम. SOP 50 किलोच्या बॅगेतलं याचं प्रमाण आहे 3 ग्रॅम आणि सल्फर 80% WDG याचं प्रमाण आहे 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर. हे कोरड्या अवस्थेतलं प्रमाण आहे. मित्र हो, फ्लावरिंगमध्ये हे आपण कोरड्या अवस्थेमध्ये जरी मारलं तरी अजिबात काहीही होत नाही. बऱ्याच लोकांची शंका अशी असते की फ्लावरिंग अवस्थेमध्ये जर सल्फर गेलं, फ्लावरिंग अवस्थेमध्ये सल्फर जर गेलं तर आपली गळ होईल. अजिबात नाही. त्या सल्फर बरोबर जर युरिया असेल तर गळ होते, नायट्रोजन असेल तर गळ होते, सल्फर, पोटॅश आणि एक स्पर्शजन्य बुरशीनाशक जर असेल तर आपली गळ होत नाही. हे तुम्ही 100 झाडावर करून बघा आणि मला त्याचा फीडबॅक द्या. तर मित्र हो, असं अजिबात होणार नाही आहे, तर याची खात्री माझ्याकडून घ्या. आणि मित्रांनो, आपण ह्या फ्लावरिंग अवस्थेमधली जी कूज आहे ही वाचवा. कितीही पाऊस आला तर आपली कूज होणार नाही आहे. यात एक आहे की ज्या काही कलर व्हरायटी आहेत ह्या कुजीला कमी बळी पडतात. जुन्या ज्या माणिक चमन आहे, थॉम्सन आहे, गणेश आहे, ह्या जरा त्यातल्या त्यात जास्त कुजतात आणि इलॉंगेटेड ज्या व्हरायटी आहेत, लांबड्या व्हरायट्या, ह्या अति जास्त कुजीला बळी पडतात. तर मित्र हो, आपल्याला फक्त मेहनत घेणं गरजेचं आहे. जर आपला ट्रॅक्टर फसला तर आपल्याला नळीनं फवारणी करण्याची गरज आहे. मित्र हो, आपला 25% फ्लावरिंगचा जो बाग असतो, 25% फ्लावरिंग आहे आणि घड जर समजा आपला बोटा एवढा लांब आहे आणि त्याला थोड्याशा पाकळ्या सुटलेल्या आहेत, तर अशा घडामध्ये साधारणतः पाऊस पडून गेला किंवा खूप धुकं दव पडलं तर 25 मिली एका घडामध्ये पाणी साठलेलं असतं. 50% जर फ्लावरिंग आहे तर, आणि तो जर समजा आपल्या बोटाच्या थोडासा डबल आहे, लांब आहे तो घड आणि थोड्या थोड्या पाकळ्या सुटलेल्या आहेत, छोट्या छोट्या पाकळ्या सुटलेल्या आहेत आणि 50% फ्लावरिंग आहे, फ्लावरिंग उकललेलं आहे, तर पाऊस पडला किंवा दव धुकं खूप पडलं तर या घडामध्ये साधारणतः या घडामध्ये 50 ते 60 मिली पाणी बसतं. आणि जर घड एक वीत लांब आहे, 6 ते 7 इंच लांब आहे, 75% ते 80-90% फ्लावरिंग आहे, त्याला पाकळ्या जवळपास बोटा एवढ्या सुटलेल्या आहेत आणि पाऊस पडला तर अशा घडामध्ये साधारणतः 100 ते 125 मिली एवढं पाणी धरून ठेवलेलं असतं आणि ते पाणी निघत नाही, ते पाणी निघत नाही आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या फ्लावरिंगमध्ये जर त्या घडामध्ये 2 ते 3 तासापेक्षा जर जास्त पाणी राहिलं तर कूज 100% होते. मी तर म्हणतो लांब व्हरायट्यांना 2 तासापेक्षा जास्त जर त्या घडामध्ये पाणी साठून राहिलं आणि त्याच्यामध्ये हे मँकोझेब, SOP आणि सल्फर जर नाही गेलं तर तो घड कुजून जातो. याला कोणी काहीही करू शकत नाही आहे. मार्केटमध्ये खूप प्रॉडक्ट आहेत परंतु ते काम करत नाहीत, याची गॅरंटी मी देतो तुम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो, एवढा स्वस्त फॉर्म्युला, ज्या फॉर्म्युला वापरून मला 25 ते 30 हजार शेतकऱ्यांनी मला फीडबॅक दिलेले आहेत, अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह फीडबॅक दिलेले आहेत. याच्यामध्ये थोडं कष्ट करण्याची गरज आहे. ट्रॅक्टर नाही चालला तर नळी लावून ट्रॅक्टर एका ठिकाणी उभा करून किंवा HTPनं आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे.
मित्र हो, आपण 2 तासाची पाऊस उघडण्याची वाट बघा. 2 तास जर पाऊस नाही उघडला, 2 तासात पाऊस उघडला तर हे जे कोरड्यातलं मी प्रमाण सांगितलेलं आहे M45 2.5 gram, SOP 3 gram आणि 80% सल्फर WDG 1 ते 1.5 ग्रॅम हे कोरड्यातलं प्रमाण आहे. जर घडामध्ये पाणी जेवढं जास्त, घडामध्ये पाणी जेवढं जास्त तेवढं ह्या तिन्हीचंही प्रमाण सव्वापट करायचं, दीडपट करायचं, दुप्पट करायचं, तिप्पट करायचं का चारपट करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. हे आपण त्या सिच्युएशननुसार, त्या निरीक्षणानुसार जर तुम्ही बघितलं तर मित्र हो आपली कूज होत नाही. मात्र नियम एकच आहे की 2 तासापेक्षा जास्त फुलोऱ्याच्या घडामध्ये पाणी साठायला नको आणि ते जर साठलं तर आपल्याला वरून याची फवारणी पाऊस उघडल्याबरोबर करायची आहे. जर 2 ते 2.5 तासापेक्षा जास्त पाऊस उघडत नाहीये, मग ती रात्र असो किंवा दिवस असो, मित्र हो पडत्या पावसामध्ये फवारणी करून ह्या फॉर्म्युल्याची मात्र त्याचं प्रमाण साधारणतः 4 ते 5 पट, ह्या तिन्ही घटकांचं प्रमाण 4 ते 5 पट आपण जर वाढवलं तर कूज होत नाही. मित्र हो, हे वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला खूप हसू येईल किंवा असं वाटेल की पडत्या पावसामध्ये फवारणी करून काय उपयोग आहे, ते धुवून जाणार आहे. मित्र हो, नाही, अजिबात नाही आहे. हा प्रयोग करा, हा प्रयोग करा. मी पडत्या पावसामध्ये माझ्या स्वतःच्या बागेमध्ये रात्रीची फवारणी 2-2 3-3 रात्रीच्या फवारण्या करून माझी बाग वाचवलेली मी दाखवलेली आहे. त्याला 3-4 वर्ष झालेली आहेत. मागच्या पलीकडच्या वर्षी पण केलेलं आहे. सलग 3 वर्ष मी ते व्हिडिओ केलेले आहेत आणि यूट्यूबवर टाकलेले आहेत, फेसबुकवर टाकलेले आहेत. Doctor ND Patil Pilivkar हे फेसबुक आणि यूट्यूबचं माझं चॅनल आहे. तर मित्र हो, का होतं की आपला जो घड आहे, हा घड ज्या वेळेला फ्लावरिंग उचकटलेलं असतं त्यावेळेला ते पाणी धरून ठेवतं आणि त्या घडामध्ये पूर्णपणे पाणी भरतं. मित्र हो, पाणी कधीपर्यंत भरतं? जोपर्यंत त्या घडामध्ये पाणी पूर्णपणे शिरत नाही. एकदा का घडामध्ये पूर्णपणे पाणी भरलं, पाण्यानं घड गच्च भरला आणि त्या घडातली हवा जी आहे, हवा, एअर, हे पूर्णपणे जर निघून गेली, ही जर पूर्णपणे निघून गेली तर त्याच्या कितीही पाऊस पडला तर त्या घडामध्ये आत पाणी जात नाही. आतलं पाणी आतच राहतं आणि बाहेरचं पाणी सरळ बाहेर ओघळून जातं. मित्रांनो, पावसाचं पाणी जे आहे हे न्यूट्रल आहे, हे न्यूट्रल पाणी आहे. थोडंसं ॲसिडिक पण असू शकतं, किंचित ॲसिडिक, आणि ते पाणी 0 TDSचं असतं. आणि हे पाणी फ्लावरिंगमधल्या घडाची कूज खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतं. फ्लावरिंगमधल्या घडाची कूज हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतं. तर मित्र हो, ज्या वेळेला आपण एक प्रयोग करून बघा, बिस्लेरीमध्ये <coughs> पाणी गच्च भरा, बिस्लेरीच्या टोपणाला एक सुईनं मोठं दाबनानं छिद्र पाडा आणि ती बॉटल उलटी करा, त्यातलं पाणी खाली पडत नाही. म्हणजे एकदा घडामध्ये पाणी जर भरलं तर ते पाणी त्याच्यामध्ये दुसरं पाणी आत शिरू शकत नाही. मात्र ह्या पाण्याची घनता ही 0 असते, TDS 0 असतो आणि पाण्याचा pH neutral असतो. तर मित्रांनो, ज्या वेळेला M45, SOP आणि सल्फर या तीन घटकाचं ज्या वेळेला आपण द्रावण बनवतो आणि जास्त प्रमाणामध्ये बनवतो, दुप्पट किंवा तिप्पट प्रमाणामध्ये बनवतो, त्यावेळेला याचा TDS जो आहे, याची घनता जी आहे ती खूप वाढते. साधारणतः 2000 TDS होतो, कधी कधी 3-4 हजार TDS होतो. आपण चौपट जर प्रमाण केलं तर 4 ते 5 हजार TDS होतो. आणि ज्या वेळेला आपण पडत्या पावसामध्ये ही फवारणी करतो, पडत्या पावसामध्ये ही फवारणी करतो, कारण फवारणी वर जाते आणि त्या घडावर बसते. ज्या वेळेला जास्त TDSचं पाणी, ज्या वेळेला जास्त TDSचं पाणी त्या घडामध्ये जायला चालू होतं, जास्त TDSचं पाणी ज्या वेळेला त्या घडामध्ये जायला चालू होतं त्यावेळेला त्या दाबामुळं एक ॲटमॉस्फेरिक प्रेशर तयार होतं, टर्गर प्रेशर तयार होतं आणि जास्त घनतेचं पाणी आत शिरतं आणि कमी घनतेचं पाणी त्या घडातून खाली येतं. यासाठी एक प्रयोग करा मित्र हो, एका बिस्लेरीमध्ये पाणी भरा, बिस्लेरीमध्ये RO वॉटरचं भरलं तरी चालेल. आणि हे जे मी प्रमाण सांगितलं M45, SOP आणि सल्फर, त्याचं दुप्पट तिप्पट किंवा चौपट आपण जे प्रमाण करणार आहोत, घड 25%, 50%, 75% किंवा 100% फ्लॉवरिंगमध्ये आहे, हे जे आपण प्रमाण 4 ते 5 पटीपर्यंत वाढवणार आहोत त्या पटीनं आपण प्रमाण करा. एक इंजेक्शनची सिरिंज घ्या, त्याच्यामध्ये ते 2 मिली आपलं 5 मिली पाणी ओढून घ्या आणि हे 5 मिली पाणी बिस्लेरीच्या आपल्या बुडामध्ये ती सुई खोचा आणि हळूहळू हळू, म्हणजे ते पाणी ढवळलं नाही पाहिजे, थेंब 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 पाणी आपण काय करायचं, थेंब थेंब पाणी आपण ढकलत राहायचं. ह्याला 10-15 मिनिटं लागू द्या. ते पाणी आपण ढकलल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल, ती बॉटल न हलवता, ही M45 potash आणि सल्फरचं जे पाणी आहे ती बॉटल न हलवता अगदी वरच्या टोकापर्यंत येतं आणि ते पूर्ण बिस्लेरीचं पाणी खालपासून ते वरपर्यंत एकसारखं गढूळ होऊन जातं. म्हणून म्हणजे काय, हवा आणि वायू हा कमी घनतेकडून जास्त घनतेकडं वाहतो. म्हणजे जास्त घनतेचं पाणी हे कमी घनतेच्या पाण्याकडं प्रेशर करतं आणि कमी घनतेचं पाणी त्या घडामधून बाहेर पडतं. म्हणजे जे न्यूट्रल फक्त स्वच्छ पाणी आहे हे बाहेर पडतं आणि हे गढूळ आपलं औषधाचं पाणी आहे हे अख्खा घड व्यापून टाकतं, हे अख्खा घड. आणि फवारणी करताना प्रेशर असतं, त्या प्रेशरमुळं पहिलं पाणी पडतं आणि हे पाणी त्याच्यामध्ये जातं. आणि घडामध्ये जर समजा 50 मिली ते 100 मिली पाणी आहे आणि हे पाणी त्याच्यामध्ये गेलं, हे पाणी त्याच्यामध्ये गेलं, आतला तुम्हाला एक 10-5 मिनिटानंतर जर तुम्ही बघितलं, पडत्या पावसामध्ये सुद्धा घडामध्ये पूर्णपणे गढूळ पाणी असतं साधारणतः 20 ते 25 मिनिटं. आणि आपल्या घडाचा जो दांडा असतो आणि दांड्यावर ज्या उपपाकळ्या असतात ह्या अतिशय मऊ असतात आणि हे पाणी लवकर खेचून घेतात. फक्त पाणी लवकर खेचून घेतलं, न्यूट्रल पाणी, 0 TDSचं पाणी, तर ते सडायला चालू करतं, कुजायला चालू करतं. मात्र त्याच्यामध्ये SOP, sulphur आणि जर पोटॅश असेल तर मित्र हो, हे पाणी त्याच्यामध्ये गेल्यानंतर तिथं निर्जंतुकीकरण करतं आणि पोटॅश थोडीशी मॅच्युरिटी आणतं, सल्फर पण पूर्णपणे निर्जंतुकीकरण करतं आणि सल्फर एक ऊर्जा तयार करतं आणि तो घड आपला कुजत नाही. बघा, तुम्ही बिसलेरी बाटलीमध्ये हळूहळू हळू इंजेक्शन सोडा, खालच्या बुडातून सुई बाहेर काढू नका, नाहीतर ते पाणी बाहेर येईल आणि ते पाणी वरपर्यंत जातं. तर मित्र हो, तुम्हाला ही पडत्या पावसामध्ये आपण ही फवारणी केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की 15 ते 20-25 मिनिटापर्यंत पाऊस चालू आहे, पण हे जे आपण फवारलेलं द्रावण जे आहे ते त्याच्यातून निघणार नाही. आणि घडाच्या दांड्यामध्ये सल्फर, पोटॅश ह्या दोन्हीचं एक कंपाऊंड तयार होतो, एक संयुग तयार होतो, तो डिहायड्रेशन करतो. म्हणजे घडाच्या आणि पाकळीच्या दांड्यामध्ये जे पाणी गेलेलं आहे याचं डिहायड्रेशन करतो, म्हणजे निर्जलीकरण करतो, त्यातलं पाणी ते बाहेर काढून घेतं आणि आपल्या घडाची कूज होत नाही, आपल्या घडाची कूज ही होत नाहीये. तर मित्र हो, ज्या वेळेला आपला घड पूर्णपणे पाण्यानं गच्च भरलेला आहे अशा वेळेला तुम्ही कितीही तारा हलवा, कितीही ओलांडे हलवा, कितीही हवा मारून ब्लोअर फिरवा, यातलं पाणी 25% कमी होत नाही, 75% पाणी घडामध्येच राहतं. आणि आपण झाड कोरडं झाल्यानंतर आपण ट्रीटमेंट करायला जातो तोपर्यंत आपली कूज ही 75% झालेली असते. त्यावेळेला आपल्याला दिसत नाही आहे, मात्र ते कूज 2 ते 3 दिवसानंतर आपल्याला दिसायला लागते आणि आपली बाग पूर्णपणे कुजून जाते. तर मित्र हो, हा साधा सरळ सोपा अतिशय स्वस्त मात्र 100% गुणकारी आणि आपले घड वाचवण्यामध्ये पूर्णपणे काम करणारा हा एवढ्या कमी खर्चाचा फॉर्म्युला आहे. मात्र कमी खर्चाचा फॉर्म्युला जर आपण आपल्याला म्हटलं तर असं वाटतं बाजारात एवढे महागडे प्रॉडक्ट आहेत, हे काय करत नाही आहे तर हे काय करणार आहे, हे काय करणार आहे. मित्र, हाच प्रॉब्लेम झालेला आहे. सल्फरसारखं प्रॉडक्ट आपलं पूर्णपणे मागं पडलेलं आहे. सल्फरसारखं प्रॉडक्ट आपलं पूर्णपणे मागं पडलेलं आहे. याचं एकच कारण आहे, ते अतिशय स्वस्त आहे. ते अतिशय स्वस्त आहे. स्वस्त काय करणार आहे, एवढे महागडे प्रॉडक्ट वापरतो तरी भुरी कंट्रोल होत नाही आहे, एवढं काय करतो तरी भुरी येते. मात्र मित्र हो, सल्फरच्या रेग्युलर जर फवारण्या असतील बाग फुटल्यापासून ते माल काढणीपर्यंत डाग येऊ नये म्हणून आपलं मायक्रो खूप चांगल्या पद्धतीचे आपण स्प्रेयर जर वापरले तर मण्यावर डागसुद्धा येत नाही आहे. मात्र एवढं चांगलं प्रॉडक्ट आपण का मागं टाकलं, कारण 1 एकरला फवारायला फक्त 30 रुपये खर्च येतो, 30 रुपये. मित्रांनो, याचं एक मी तुम्हाला चांगलं उदाहरण सांगेन. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. 4 वर्षापूर्वी मी आणि धावणे अण्णा नाशिकला मुक्कामी होतो. आमचं रेकॉल्टो कंपनीचं एक लेक्चर चालू होतं. ते लेक्चर साधारणतः 10:30-11 वाजेपर्यंत चाललं, मला वाटतं रानवडला. आणि आम्ही खेडगावला एका वृंदावन हॉटेलला मुक्कामाला गेलो आणि पहाटे 4 वाजता फोन आला. तर सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये एक येलदरी नावाचं गाव आहे, एक येलदरी नावाचं गाव आहे. तर ह्या येलदरी गावामध्ये एक शेतकरी होते. साधारणतः त्यांचं वय 65 ते 70 वर्ष, आज 70 वय आहे त्यांचं, त्यावेळेला 65-66 वय होतं. एक मुलगा प्राध्यापक, एक मुलगा मिलिटरीमध्ये, आणि ते द्राक्ष शेती साधारणतः 4-4.5 एकर करत होते. 3 वर्षापासून फ्लावरिंगमध्ये त्यांची कूज व्हायची आणि ही कूज झाल्यानंतर तिथून पुढं त्यांना बाग पूर्णपणे सोडून द्यावी लागायची, प्रचंड खर्च व्हायचा. आणि त्याच्यानंतर त्यांनी माझा व्हिडिओ बघितला, एक लेक्चर ऐकलं आणि मला त्यांनी संध्याकाळी फोन केला. मीच त्यांना फोन करून सांगितला की बाबा तुमची 50% फ्लावरिंगमध्ये बाग आहे, तुमची बाग 50% फ्लावरिंगमध्ये आहे, तर तुम्हाला आज रात्री, त्यांचं लोकेशन मी घेतलेलं होतं, ॲमिकसच्या नेजी सरांना पाठवलेलं होतं. त्यांनी सांगितलं रात्री 12:30ला एक पाऊस पडणार आहे, 15-20 मिनिटाचा मोठा पाऊस पडणार आहे, परत पहाटे 3 वाजता एक पडणार आहे आणि परत पहाटे 5 वाजता एक पडणार आहे. 15-15 मिनिटाचे असे पाऊस आहेत, पण पाऊस मोठे असणार आहेत. तर अशा पद्धतीने मी त्यांना सांगितलं की आज रात्र तुमची वैर्याची आहे, तुम्हाला रात्री 12:30 वाजता पाऊस पडणार आहे. मित्र तो 12 वाजता ते 12 ते 12:30 पाऊस पडला. दुसरा 3 वाजता जो पाऊस सांगितलेला होता तो 2:45 ते 3 वाजेपर्यंत पडला. आणि जो पहाटेचा पाऊस होता हा साधारणतः 4 ते 4:30 वाजेपर्यंत पाऊस पडला. मित्र हो, मला ते रात्रभर मला त्यांनी 3 ते 4 वेळा फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आपल्या व्हिडिओ तुम्ही जो बघितलेला आहे त्या पद्धतीनं करा. मित्र, प्रॉब्लेम असा झाला की 50% फ्लावरिंगमध्ये बाग आणि 50% नाही, सॉरी, माणिक चमन सुपर सोनाका का काही आणि माणिक चमन काही, अशी साधारणतः 70 ते 80% फ्लावरिंगमध्ये बाग होती. आणि मित्रांनो, त्यांना पहाटे रात्रभर ह्या फवारण्या करायच्या होत्या. त्यांनी व्हिडिओ जर बघितला, व्हिडिओ बघताना त्यांचं थोडंसं जमलिंग झालं, पूर्णपणे त्यांच्या नीट लक्षात राहिलं नाही आहे. त्यांना M45 ही लक्षात राहिलं नाही आणि मँकोझेप पण लक्षात राहिलं नाही आहे. M45 म्हणजेच मँकोझेप आणि SOP पण लक्षात राहिलं नाही आहे. त्यांच्या लक्षात एकच राहिलं, सल्फर, गंधक 80% WDG. मित्र, या माणसानं रात्री 12:30ला एक फवारणी केली. साधारणतः 5 ग्रॅम, 1 लिटर पाण्याला 5 ग्रॅम सल्फर टाकून रात्री 12:30ला एक फवारणी केली. त्याच्यानंतर मध्यरात्री 2:30 2:45ला एक, 2:30 ते 3ला एक फवारणी केली आणि 4:45ला एक फवारणी केली. 4:45ची फवारणी करून ते 5:30 वाजता 5:45 वाजता हातपाय धुत होते त्यांच्या चेंबरवर आणि सगळे लोक रात्रभर झोपलेले होते. त्यांनी मला सांगितलेलं होतं, माझ्या शेतापासून आतल्या बाजूला एक असा 8-10 शेतकरी आहेत आणि एक जण गेल्या 10 वर्षापासून 1 करोड रुपये करतोय. त्याच्यातला दोघं चौघं जण जे आहेत ते 50-50 लाख रुपये मिळवत आहेत आणि आणखी 5-6 जण जे आहेत ते वर्षाला 25-30 लाख रुपये कमवत आहेत. आणि त्यांच्याबरोबरच मी बाग धरलेली आहे, कारण का दरवर्षी ते काहीतरी तिथी काढत असतील आणि यांची बाग वाचते म्हणून त्यांच्याबरोबर ह्या नवरा बायकोंनी आणि 2 लेडीज घेऊन स्वतः छाटणी केली आणि स्वतः पेस्ट केलेली होती आणि स्वतः फवारणी करत होते. मित्र हो, ह्या 65 वर्षाच्या तरण्या बांड म्हाताऱ्यानं, त्यांचं नाव आहे देवकते, बापू देवकते. तर ह्या बापू देवकतेंनी रात्रभरामध्ये 3 फवारणी केल्या. सकाळी 5:45ला ज्या वेळेला ते हातपाय तोंड धुत होते त्यावेळेला रात्रभर झोपलेले हे सगळे शेतकरी गावातून आपल्या बागेकडे चाललेले होते. त्याच्यामध्ये काहीतरी 4 ते 5 कन्सल्टंट होते, ज्याला आपण डॉक्टर म्हणतो. तर हे डॉक्टर आणि ते शेतकरी आपल्या बागेकडे आत चाललेले होते. त्यांनी विचारलं, बापू रात्रभर ट्रॅक्टरचा आवाज येतोय आणि काय करताय रात्रभर, कसली फवारणी करताय? तर त्यांनी सांगितलं ND पाटलांचा फॉर्म्युला. मग त्यांच्या डोक्यात फक्त सल्फर होतं. काय मारलं? सल्फर. कितीनं मारलं? तर 5 ग्रॅम 1 लिटर पाण्याला. किती वेळा मारलं? 3 वेळेला रात्रीतनं मारलं. पाऊस उघडलं का मारलं, पाऊस उघडलं का मारलं. मित्रांनो, सगळे लोक एवढे हसायला लागले, त्याला पूर्णपणे खुळ्यात काढलं, वेड्यात काढलं आणि त्याला सांगितलं तुझी बाग पूर्णपणे जळून जाणार आहे, खराब होऊन जाणार आहे आणि सल्फर फ्लावरिंगमध्ये सल्फर चालत नाही.
मित्र हो, त्या म्हाताऱ्याला शॉक बसला. त्यांनी 5:45 वाजता मला फोन केला. खूप मोठा आवाज येत होता, खूप 10-15 लोक असतील असं मला ते त्या ठिकाणी जाणवत होतं. आणि परत माझ्या असं लक्षात आलं की बरेचसे लोक ND Patil Pilivkar या नावानं घाण घाण शिव्या देत होते, घाण घाण शिव्या देत होते. मित्रांनो, त्यावेळेला मग ते धावण्यांना उठले, अरे म्हणे असल्या शिव्या ऐकायला तुम्ही मार्गदर्शन करताय का म्हणे, करा बंद तो फोन म्हणे. त्यांनी माझा हातातून फोन घेतला आणि तो बंद करून टाकला. मित्रांनो, त्याच्यानंतर मी 9-10 वाजता त्यांना फोन लावला, दुपारी 1-2 वाजता लावला, संध्याकाळी 4ला लावला, रात्री 8-9ला लावला, त्यांनी फोन उचलला नाही. त्यांच्या मुलांना फोन लावला, त्यांनी उचलला नाही आहे. आणि 4-5 दिवसानंतर मला त्यांचा फोन आला. म्हणलं, का हो देवकते बापू, मी तुम्हाला एवढं मार्गदर्शन करतोय, रात्रंदिवस करतोय, माझं एकच चुकलं की मी कुणाकडून मार्गदर्शनाचे पैसे घेत नाही आहे आणि तुम्ही माझा फोनसुद्धा उचलत नाही म्हणे. म्हणलं, आणि त्या फक्त शिव्या ऐकण्यासाठी मला फोन लावला होता का? नाही हो, मला सगळ्यांनी खुळ्यात काढलं म्हणे. आणि साहेब तुम्हाला सांगतो म्हणे, तुम्ही कधी येताय माझ्या गावाला, मला तुमचा मोठा एक नागरी सत्कार करायचा आहे, माझ्या गावामध्ये करायचा आहे. म्हणले तुम्ही या, तुम्ही कधी गावाकडे येणार आहे त्यावेळेला मला सांगा, मी गाडी पाठवतो. मी म्हणलं, मी गाडी वगैरे काही पाठवू नका, वेळ मिळेल त्यावेळेला मी येतो. मित्र हो, त्यावेळेला त्या देवकते बापूंनी मला असं सांगितलं की मी म्हणे त्या दिवशी रात्रभर फवारण्या केल्या, सल्फर मारलं आणि सगळे मला हसले आणि हे सगळ्यांच्या बागा त्याच अवस्थेतल्या होत्या. मी म्हणे त्यांनी सांगितलं, सर म्हणे ह्या सगळ्यांच्या बागा कुजून झाडावर 2-2 4-4 घड सुद्धा राहिलेले नाहीत आणि पठ्ठ्याच्या म्हणे एका घडाला सुद्धा धक्का लागलेला नाहीये, पठ्ठ्याच्या एका घडाला सुद्धा धक्का लागलेला नाहीये. तर मित्र हो, हे एवढं 1.5 ग्रॅमनं जर सल्फर फवारलं आणि 10-15 जरी फवारणी आपल्या झाल्या तर आपल्याला भुरीपासून चांगलं कंट्रोल मिळणार आहे. त्याचा रेसिड्यू शून्य आहे, त्याचा रेसिड्यू चेकच केला जात नाही आहे. एवढे चांगले प्रॉडक्ट आपण सोडलेले आहेत आणि एवढ्या महाग प्रॉडक्टनं आपण द्राक्ष शेती महाग आणि खराब केलेली आहे. तर मित्र हो, याचा व्हिडिओ केल्यानंतर त्याची ऑडिओ मी केली आणि सगळ्या ग्रुपवर टाकली. त्या ठिकाणी त्या देवकते बापूच्या याच्यामध्ये सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा इथून कमीत कमी 50 गाड्या भरून गेलेल्या होत्या आणि त्यांची बाग बघून आलेली होती. त्या इंडस्ट्रीजमधल्या त्या बाग बघून आलेल्या साधारणतः मला वाटतं काहीतरी 200-300-400 लोक बागा बघून ती बाग बघून आलेली होती, वाचलेली, सल्फरमुळे वाचलेली. मात्र सल्फर, पोटॅश आणि मॅन्कोझेब याच्यामधून कूज होत नाही आहे आणि हाच एक रामबाण उपाय आहे. तर मित्र हो, धन्यवाद.
तर द्राक्ष शेती सोपी आहे, आपण खूप अवघड करून टाकलेली आहे. चला मागे वळून पाहू, जुनं काय चांगलं आहे ते ठेवू आणि नवीनमध्ये चांगलं आहे का नाही आहे याचा अभ्यास करू. द्राक्ष शेती खूप महत्त्वाची आहे. कमी पिकू, चांगलं पिकू आणि द्राक्षाला जे काही मागच्या 2-3 वर्षामध्ये द्राक्षाबद्दल जे काही गैरसमज निर्माण झालेत ग्राहकाच्या मनामध्ये किंवा त्यांना पटलेलं नाही आहे, ते आपण सुधारणा करू. धन्यवाद. मी ND Patil, Pilivkar.